नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत एक नवीन जाहिरात आलेली आहे. फक्त मर्यादित उमेदवारांनाच फॉर्म भरता येणार आहे. आता याच्यात कोणत्या उमेदवारांना फॉर्म जो आहे तर तो भरता येणार आहे, पदाचं नाव काय आहे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि आगामी येणाऱ्या सरळसेवा भरतीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अशी उपयुक्त अशी आपण सरळ सेवा समावेशक बॅच, जी सरळ सेवा ऑल इन वन बॅच असणार आहे, तर ती आपण लॉन्च केलेली. याच्यामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये सर्व काही लेक्चर जे आहे तर ते आजच रोजी अवेलेबल केलेले आहेत. या बॅचला एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा. तसेच आपला नंबर आहे स्क्रीनवर दिलेला, त्याला देखील तुम्ही कॉल करू शकता. चला तर आपण जी जाहिरात आहे तर ती जाहिरात आपण व्यवस्थित पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण देऊ शकतं ती जाहिरात हे फार महत्वाचं आहे. बघा, बृहन्मुंबई महानगरपालिका घन कचरा व्यवस्थापन खातं यांच्याकडून आलेलं हे सूचना पत्रक आहे. नवीन जाहिरात जी आहे तर ती यांच्याकडून आलेली बघा, 24/6/2025 रोजी आलेली. बघा, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर यांच्या अन्वयातील घन कचरा व्यवस्थापन खात्याच्या अधिपत्याखालील जे एक पद आहे, ज्या पदाचं नाव त्यांनी ठेवलेले कनिष्ठ पर्यवेक्षक, या पदाला वेतन श्रेणी आहे M15 25,500 ते 21,100 एवढी त्याची वेतन श्रेणी आहे. या पदासाठीची जाहिरात आलेली बघा, जाहिरात कोणत्या पदासाठी आलेली आहे, कनिष्ठ पर्यवेक्षक. पुढे रिक्त अंतर्गत निवडीने भरण्याकरता, म्हणजे काय, ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे. ही डिपार्टमेंटल एक्झाम आहे म्हणजे त्या डिपार्टमेंट मधले देऊ शकतात. तर डिपार्टमेंट मधले नेमके कोण देऊ शकतं तर त्याच्याविषयी पण आपण पुढे माहिती पाहणार आहोत. बघा, तर इच्छुक उमेदवारांसाठी अर्ज जे आहेत तर ते मागवण्यात येत आहे. अर्ज तुम्हाला हा जो पत्ता दिलेला आहे तर या पत्त्यावर तुम्हाला जे अर्ज जे आहेत तर ते पाठवायचे आहेत. 25/6/2025 पासून ते 25/7/2025 पर्यंत, जवळपास एका महिन्याची मुदत दिलेली, 25 जुलै पर्यंत तुम्ही तुमचे अर्ज जे आहेत तर ते इथं करू शकता. बघा, पदाचं नाव आहे कनिष्ठ पर्यवेक्षक, वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 21,100 आणि पदसंख्या किती असणार आहेत, 104 पद असणार आहेत आणि एक गट क संवर्गातील पद आहेत. आता पुढं हे त्यांनी काय केलेले, प्रवर्गानुसार सर्व आरक्षण दिलेले. एकदा तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे वाचू शकतात. बघा, आणखी काही आता पुढं ज्याच्या काही पात्रता आहेत ना त्या व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊया. बघा, नेमकी या पदासाठीची अर्हता काय पाहिजे. सगळ्यात आधी तो उमेदवार 10वी पास पाहिजे आहे. ठीक आहे, चला 10वी पास पाहिजे आहे. तसेच 10वी मध्ये 100 गुणांचा मराठी विषय घेऊन तो पास झाला पाहिजे तरच त्याला हे केलं जाईल. तसेच स्वच्छता निरीक्षकचा डिप्लोमा किंवा सार्वजनिक आरोग्य निरीक्षक पदविका तसेच मान्यता प्राप्त संस्थेची सरकार मान्य परीक्षा त्याने उत्तीर्ण असावी. म्हणजे स्वच्छता निरीक्षकला समतुल्य जी काही परीक्षा असेल तर त्यांनी ती प्राप्त केलेली पाहिजे. आता त्याच्यासोबत MSCIT पाहिजे. जर MSCIT नसेल तर निवड झाल्यापासून 2 वर्षाच्या आत तुम्हाला ते प्रमाणपत्र काढणं हे बंधनकारक असणार आहे.
बघा आता याच्यामध्ये हे डिपार्टमेंटचेच जे आहेत तर ते लोक देऊ शकतात. बघा हे कुठलं भरलं जाणार आहे, बघा हे पद कुठून भरलं जाणार आहे. बघा घन कचरा व्यवस्थापन खात्यातील निम्न संवर्गातून अर्हता धारण करणाऱ्या कर्मचाऱ्यांमधून अर्ज मागवण्यात येणार आहे आणि याच्यासाठी कुठलीही परीक्षा नसणार आहे, परीक्षा नाही, याच्यासाठी कुठलीही परीक्षा नाही. इथं काय म्हणणे, निम्न संवर्ग म्हणजे जो M15 ही जी वेतन श्रेणी आहे याच्या खालचे जेवढे काही वेतन असतील घनकचरा व्यवस्थापन विभागातील तर ते सर्व उमेदवार जे आहेत तर ते इथं अप्लाय करू शकतात मुंबई महानगरपालिकेचे. ओके, आता ही निवड कशी होणार आहे? सगळ्यात आधी तर निवड तुमच्या कास्ट, कॅटेगरी, समांतर आरक्षण याच्यानुसारच होणार आहे. त्याच्यामध्ये सेवा ज्येष्ठता हा एक महत्वपूर्ण असेल, म्हणजे कोणाची सर्व्हिस जास्त आहे. आता समजा एखाद्याची सर्व्हिस सारखीच असू शकते ना, दोन लोक असतील त्यांची सर्व्हिस दोघांची 16-16 वर्ष आहे, 15-15 वर्ष आहे. तर सगळ्यात आधी प्रथम नियुक्ती दिनांक कोणाचा झाले, म्हणजे याचे पण 16 वर्ष आहेत पण याचे पण 16 वर्ष आहेत, पण नियुक्ती दिनांक असतो ना, अपॉइंटमेंट डेट असते ना, तर ती डेट कोणाची पहिले ते चेक केलं जाईल. जर ते पण सेम आलं तर त्यांची जन्मतारखेनुसार कोण मोठा आहे ते ठरवलं जाईल. समजा जन्मतारखेनुसार दोन्ही सेम येत आहेत तर त्याच्यानुसार अ आणि ब समान असल्यास तुमचं जे आडनाव असेल तर ते समान मानलं जाईल. आता ते आडनावांच्या आद्याक्षरानुसार जे आपण ABCD चं रिझनिंग सॉल्व्ह करतो तर त्याच्यानुसार तुमची निवड जी आहे तर ती इथं होणार आहे. आलं लक्षात तुम्हाला? आता इथं कुठल्याही पद्धतीचा परीक्षा पॅटर्न नाही, काहीच गोष्टी दिलेल्या नाहीत, म्हणून त्या काही गोष्टी महत्वाच्या नाहीत आपल्याला. डायरेक्टली तुम्हाला कागदपत्र पडताळणी करण्यात येईल आणि कागदपत्र पडताळणी केल्यानंतर डायरेक्टच तुमची अंतिम यादी जी आहे तर ती लावण्यात येणार आहे. जे कोणी डिपार्टमेंटचे उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये जेव्हा निम्न स्तरावरून सुरुवात करतात तर तुम्हाला त्या डिपार्टमेंटमध्ये वरती जाण्याची संधी जी आहे तर ती असतेच. त्याच पद्धतीने आगामी 75,000 भरतीमध्ये जर तुम्हाला वाटत असेल की हे पद फार निम्न दर्जाचं आहे, माझं स्टेटस किंवा माझं काहींचं असतं ना, जेव्हा सुरुवातीला अभ्यास सुरू करतात तर त्यांना वाटतं की मी वरच्याच पदावर पाहिजे, पण तुम्ही तसा न विचार करता जर समजा तुम्हाला आत्ताच्या सिच्युएशनला एक निम्न दर्जाचं पद भेटलं असेल जे खालून सुरुवात होत आहे हेरार्कीनुसार, तर तिथून जरी सुरुवात केली आणि अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या डिपार्टमेंटमध्ये संधी जी आहे सेवा ज्येष्ठतेनुसार काही ठिकाणी डिपार्टमेंटल एक्झामनुसार येत असते आणि त्यावेळी तुम्हाला एक वेळ भेटतो की तुम्ही वरती जाऊ शकतात आणि त्यावेळी तुमची जी कॉम्पिटिशन असते ना तर ती फार कमी असते, फक्त डिपार्टमेंटच्या लोकांसोबतच तुमची कॉम्पिटिशन जी आहे तर ती असते. तो पण एक मार्ग तुमच्यासाठी असतो. म्हणूनच आगामी ज्या 75,000 भरती येणार आहेत तर त्याच्यामध्ये तुम्ही नक्कीच व्यवस्थित पद्धतीने तुमचा अभ्यास करून तुमचा 100% जो आहे तो दिला पाहिजे. आणि याच मागच्या वेळी जेव्हा 75,000 भरती झाली होती तर त्यावेळी देखील इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून आपण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. युट्यूबच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर आपण मोफत मार्गदर्शनही केलेले, म्हणूनच आपलं चॅनल आज जे 1 मिलियन गेलेले, तर त्याच्यामध्ये 2023 मध्ये जी मेगा भरती झाली होती त्याच्यामध्ये जे आपण मार्गदर्शन केलं तर तीच विद्यार्थ्यांनी आपल्याला सबस्क्राईबच्या माध्यमातून, लाईक्स, व्ह्यूजच्या माध्यमातून जे आहे तर ती परतफेड केलेली. 2025 मध्ये पण अशीच संधी आलेली आहे आणि ही संधी आमच्यासाठी पण असणार आहे तुम्हाला मार्गदर्शन करण्याची, आणि तुम्हाला पण संधी आहे आमच्यासोबत जोडले जाण्याची. आणि त्याच्यासाठीच आपण आपले जो कोर्सेस आहेत तर ते लॉन्च केले आहेत, विविध कोर्सेस आपण लॉन्च केलेले आहेत, आपले एक्सपर्ट फॅकल्टीज आहेत, त्यांचे डेमो लेक्चर्स युट्यूबला अवेलेबल आहे, त्या सर्व काही गोष्टी तुम्ही बघू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.